दानोळीतील एकाधिकारशाही मोडण्यासाठी भाजपालाच मते द्या, शेतकऱ्यांचे कल्याण भाजपच करणार, माधवराव धनवडे यांचे प्रतिपादन. राज्यात आणि देशात भारतीय जनता पार्टीचे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या अनेक योजना चालू झाल्या. शेतकऱ्यांचे कल्याण हे सरकार करू शकते. त्याचमुळे भाजपाचे उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत विजयी होणे आवश्यक आहे. सौ बेबीताई रावसाहेब भिलवडे आणि अनिल कांबळे या दोघांना विजयी करून दानोळीत सुरू असलेली एकाधिकारशाही मोडून काढावी असे आवाहन बहुजन समाजाचे प्रमुख नेते माधवराव धनवडे यांनी केले. दानोळीच्या हजरत पीर गैबी साहेब दर्ग्यासमोर भाजपाच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अनिल कांबळे व जिल्हा परिषदेच्या भाजप पुरस्कृत उमेदवार सौ बेबीताई रावसाहेब भिलवडे यांच्या प्रचाराचा श्रीफळ भाजपाचे या विभागाचे प्रमुख सुनील शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वाढविण्यात आला. यावेळी दानोळीचे नेते गुंडू दळवी, पैलवान Keshav Raut, Ram Walkunje, society group, Dhanawade group, Bhilawade group यांचे सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे नेते, समर्थक येथे उपस्थित होते. प्रथमच मोठे शक्ती प्रदर्शन भारतीय जनता पार्टीने या विभागात केले. विशेषतः कवटेसार आणि चिपरीतही भाजपाने प्रचारात जोर धरला आहे. MAHANKARYA NEWSसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.
हजरत पीर गैबीच्या मैदानामध्ये संपन्न झालेला आहे. भाजप पुरस्कृत उमेदवार म्हणून रावसाहेब भिलवडेंनी बंड केलेला आहे या निवडणुकीमध्ये. अन्यायाविरुद्ध बंड करण्याचे मूलतः त्यांच्यामध्ये तशा पद्धतीचा स्वभाव त्यांनी आजपर्यंत राखलेला आहे आणि ते त्यांनी करून दाखवलेला आहे. अनिल कांबळेच्या पाठीमागे असणारी सगळी मंडळी आम्ही त्या संघटनेच्या माध्यमातून या गावाचा विकास जो झाला तो विकास करण्यापाठीमाग जी भूमिका सर्वांनी या ठिकाणी घेतली, अगदी दगडाला शेंदूर पासून त्यांना नेतृत्व दिलं आणि या गावाचा जो विकास झाला, जी कामं झाली ती कायम या गावाच्या इतिहासामध्ये नोंद करावीत अशा पद्धतीची कामं झाली. आणि आमची सत्ता नसताना ज्या मंडळींनी या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये सत्ता भोगली त्यांनी एक तरी चिरंतन स्वरूपाचं या गावाच्या लक्षात राहण्यासारखं चिरंतन स्वरूपाचं कोणतं काम केलंय हे आजपर्यंत ते सांगू शकले नाहीत. लाखो रुपयाचा फंड आला, आता तर गेल्या वर्षी कोट्यावधी रुपयाचा फंड आला, पण तळ्यातच गायब झाला. काय रावसाहेब, कुणाला सांगता येईल का या कोट्यावधी रुपयाचं एक अमकं काम झालंय म्हणून? नाही.
रावसाहेब भिलवडेंनी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कशा कशा पद्धतीनं काय काय झाल्या घटना त्याचा उहापोह आपण नंतर करूया, परंतु त्यांच्यामुळं आमच्या 16 सीटा पडल्या. ते विश्वासानं तिथे गेले, पण घात कुणाचा झाला? विश्वासघात त्यांचा झाला. लक्षात आलं, आमच्या वेळेला आम्ही काय कुणाचाच विश्वासघात केला नाही. आम्ही जरूर भांडलो एकमेकाशी, जरूर चर्चा केल्या, जरूर एकत्र बसलो, जरूर एकमेकाची उणीधनी काढली, पण विश्वासघात मात्र आम्ही कोणाचा केला नाही. आज आमच्या समोर असणारे दोन उमेदवार आहेत. एक शेतकरी संघटनेचा जिल्हा परिषदेचा आणि एक जिल्हा परिषदेचा आय काँग्रेसचा. हे दोन उमेदवार कोण आहेत? एकाच घरातले आहेत, एकाच घरातले उमेदवार आहेत. का राहिलाय म्हणून त्यांना तुम्ही विचारलं, भावके तुमचे एकमेकाशी नातं जवळचं रक्ताचं आहे, तुम्ही निवडणुकीला का राहिला हे त्यांना जर विचारलं तर काय सांगतात ते? माझं येणं कोट्यावधी रुपये बुडील आहे, त्याला मी हिसका धावणार आहे. दुसरा काय म्हणतोय, त्याला काय कळतंय, ते आजचं पोरग आहे शेंबडं, त्याला काय कळतंय, आणि त्याला तवाच मी उडवून लावतो. अशा पद्धतीने हे गावाला भुलवण्याचं काम एक मंडळी करायला लागलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, या गावाला एक माफिया राज, एक जुलूम जबरदस्ती अन्याय, लोकांच्या मध्ये अशा पद्धतीचे दहशतीचं वातावरण, सत्तेसाठी काय वाटेल ते, काय वाटेल ते, अगदी डोकी फोडायचं सुद्धा काम मागं पुढे करता येते मंडळी. आम्ही ते केलं नाही, अशा पद्धतीचं आम्ही काय केलं नाही, आमच्या इथल्या कुठल्याच माणसाने केलं नाही. ताकद भरपूर आहे, लात मारली तर पाणी काढण्याची ताकद आहे, प्रयत्नाची पराकाष्ठा केली तर काय वाटेल ते करण्याची आमच्यामध्ये हिंमत आहे. परंतु ही हिंमत, ही ताकद ही गावच्या विकासासाठी चिरंतन स्वरूपाची कामं या गावामध्ये उभी करण्यासाठी, पाठीमागचं मंदिर असू दे, पुढचं तुम्हाला सांगतो गैबी साहेबाचं मंदिर असू दे, दर्ग्याचं काम असू दे, या ठिकाणचा नदीचा घाट असू दे, प्राथमिक आरोग्य केंद्र असू दे, बेघरांचे घरं असू दे, सगळ्या समाजासाठी बांधलेली समाज मंदिर असू दे, इथली ग्रामपंचायत असू दे, पाणी पुरवठ्यासाठी 50 वर्ष पाणी मागायचं नाही अशा पद्धतीची स्कीम असू दे, चिरंतन स्वरूपाची काम आहेत. सांगा ना तुम्ही कोणची चिरंतन स्वरूपाचं काम केलं?
काय गटार योजना केली, काय केलं, कशा पद्धतीने केलं, कुठं पैसा खर्च केला, एवढा मोठा निधी आला, काय गडप झाला, कुठं गडप झाला का? हा, खायला सुद्धा प्रमाण असते हो मांडीच्या आडानं. पण हे काय सगळं चिघळून करून गबरगट्ट्या, सत्ता सगळीच मला पाहिजे, सरपंच पद बी मला, पंचायत समिती बी मला, जिल्हा परिषद बी मला. अरे द्या ना, कोणीतरी राहते हो, दुसऱ्याला कुठं संधी द्या, संधी नाही द्यायची. अशा पद्धतीचं एकंदरीत एक चित्र आहे आपल्या समोर, त्याला कुठेतरी छेद गेला पाहिजे यासाठी. म्हणून ज्या ज्या वेळेला आम्ही एकत्र आलो त्या त्यावेळेला या गावामध्ये क्रांती घडली, ज्या ज्या वेळेला आमच्यामध्ये फूट पडली त्यावेळेला तुम्हाला सांगतो या ठिकाणी आमची सत्ता गेली आणि गाव परत 5 वर्षे तुम्हाला सांगतो त्या दडपणाखाली राहिलं. आज 2.5 वर्षामध्ये आम्ही शांत झालोय, 5 वर्षे झालेली नाही, 2.5 वर्षामध्ये झालेला, 2.5 वर्षामध्ये काय अन्याय झाला हे रावसाहेबांना कळालेलं आहे आता. आणि इथून पुढे ते असं काही करणार नाही, त्याची त्यांनी शपथ घेतलेली आहे. त्या शपथेवर आपण या ठिकाणी विश्वास ठेवून या ठिकाणी आपण सगळ्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करायची, असं काही समजायचं नाही. पैलवान, या ठिकाणी असलेली ही मंडळी दुप्पट आहेत त्यांच्यापेक्षा, परंतु तरी सुद्धा दुप्पट असला तरी सुद्धा सामना जबरदस्त आहे. एक जण म्हणतोय 60 लाख रुपये काढून ठेवलेला आहे, दुसरा म्हणतोय 120 लाख रुपये काढून ठेवलेले आहे. माझ्या कानावरचे शब्द तुमच्यावर आले का नाही मला माहिती नाही. कशासाठी हो? लोकांना विकत घेऊन दारू पाजून त्या तरुण मुलाला वेगळ्या अशा पद्धतीनं मार्गाला लावून त्यांच्यावर अन्याय अत्याचार जुळून जबरदस्ती करून सगळ्यांना या गोष्टी सगळ्या माहीत आहेत, याचा उहापोह आपण करणारच आहोत. आज या ठिकाणी श्रीफळ वाढवण्याचं पवित्र काम आपण या ठिकाणी मंदिरामध्ये येऊन एक सगळी जमलेली ही जी आपली जीवाभावाची मंडळी आहे ती एकत्र आलेली आहे, एकत्र आलेले आहेत, मनापासून एकत्र आले. आम्ही मनापासून एकत्र असतो, हे मनापासून एकत्र येतो आणि मनापासून जे काय करायचे ते करतो. दुजाभाव आम्ही कधी करत नाही. एकमेकाला एकमेकाच्या विषयी विश्वासघाताचं वातावरण हे मार्ग आम्ही कधी चोकाळत नाही. जे काय करायचं ते प्रामाणिकपणे करायचं, प्रामाणिकपणे राहायचं आणि प्रामाणिकपणेच कडेला न्यायचं. त्यानंतर उद्या काय होईल ह्याचा आम्हाला काय ह्याच्यासाठी नाही आमचं. आणि आम्ही या ठिकाणी जो निर्णय घेतलेला आहे तो सर्वानुमते सगळ्यांना एकत्र घेऊन सगळ्यांच्या चर्चा करून 1, 2, 3 मिटिंग झाल्यानंतर आम्ही अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे.